अत्यंत महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर गेल्या 3 वर्षांपासून स्थगितीवर असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वच राजकीय पक्षांचे तसेच सर्वसामान्य लोकांचे लक्ष लागले होते. सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंबंधी याचिकेवर आज मंगळवारी सुनावणी सुरू होती. या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्याचे एकंदरीत पाहावयास येत आहे. त्यामुळे सदर याचिकेवरील सुनावणीकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले होते. 4 वर्षांपूर्वी राज्यावर कोरोनाचे संकट आल्याने राज्यातील इतर महानगरपालिकेच्या निवडणुकांसह मुंबई महापालिकेची निवडणूक घेण्यात आली नाही. दरम्यान या सर्व महानगरपालिकेमध्ये प्रशासकाद्वारे प्रशासनाचा कारभार हाकला जात होता. या विरोधात डिसेंबर 2021 मध्ये राहुल वाघ यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर तब्बल 4 वर्षांनंतर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती नॉंग मेईकपम यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील 3 ते 4 महिन्यात घेण्याचे आदेश राज्य शासनाला सर्वोच्च न्यायालयाने दिल्याची माहिती समोर आली आहे.